कोण कांचन नावाचा माणूस आहे, तो धनंजय मुंडेचा कार्यकर्ता आहे किंवा पी ए. Dhananjay Munde हे माझ्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम त्यांनी केलंय.
माझ्याकडून त्यांना धोका काय? माझं त्यांचं बांधाला बांध आहे. माझं आणि त्यांचं वैर काय? माझं आणि त्यांचं वैर एवढंच आहे की तुम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू नका.
असं आहे की या संदर्भात पोलिसांनी कारवाई केलेली आहे, दोन जणांना अटक केलेली आहे. सगळ्या प्रकारची चौकशी केली जाईल, कुठल्याही पद्धतीने कोणालाही याच्यामध्ये सोडलं जाणार नाही. हे जे काही संपूर्ण घटनाक्रम समोर येतोय याच्या तळाशी जाण्याचा प्रयत्न हा पोलीस करता आहेत. सगळी माहिती बाहेर आल्यानंतरच या संदर्भात अधिकाधिक बोलणं योग्य ठरेल.
कोण कांचन नावाचा माणूस आहे, तो धनंजय मुंडेचा कार्यकर्ता आहे किंवा पी ए. Dhananjay Munde हे माझ्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम त्यांनी केलंय.
माझ्याकडून त्यांना धोका काय? माझं त्यांचं बांधाला बांध आहे. माझं आणि त्यांचं वैर काय? माझं आणि त्यांचं वैर एवढंच आहे की तुम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू नका.
असं आहे की या संदर्भात पोलिसांनी कारवाई केलेली आहे, दोन जणांना अटक केलेली आहे. सगळ्या प्रकारची चौकशी केली जाईल, कुठल्याही पद्धतीने कोणालाही याच्यामध्ये सोडलं जाणार नाही. हे जे काही संपूर्ण घटनाक्रम समोर येतोय याच्या तळाशी जाण्याचा प्रयत्न हा पोलीस करता आहेत. सगळी माहिती बाहेर आल्यानंतरच या संदर्भात अधिकाधिक बोलणं योग्य ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.